दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
यमुना सामाजिक संस्थेचे अध्यक्ष तथा इंदिरा काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष, महाविकास आघाडीचे तडफदार नेतृत्व, कामगारांचा बुलंद आवाज महेंद्रशेठ घरत यांच्या माध्यमातून दिघोडे गावासाठी रुग्णवाहिका भेट देऊन नागरिकांच्या मुख्य अडचणी दूर करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले आहे. रविवारी हा दिमाखदार सोहळा दिघोडे ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने संपन्न झाला. यमुना सामाजिक संस्थेच्या माध्यमातून ही 12वी रुग्णवाहिका लोकांच्या सेवेत अर्पण करण्यात आली. गावातील ग्रामस्थांना आयत्यावेळी अचानक रुग्णालयात जाण्यासाठी रुग्णवाहिकेची गरज भासते. दिघोडे ग्रामपंचायतीचे सरपंच कीर्तिनिधी ठाकूर यांनी महेंद्र घरत यांच्या कानावर ही बाब घातली. त्यानंतर महेंद्रशेठ घरत यांनी क्षणाचाही विलंब न करता दिघोडे गावातील रुग्णवाहिका भेट देण्याचे आश्वासन दिले. नुसते आश्वासन नाही तर रविवारी हे आश्वासन त्यांनी प्रत्यक्षात उतरविले. या रुग्णवाहिकेचे लोकार्पण महेंद्रशेठ घरत यांच्या हस्ते करण्यात आले. सामाजिक चळवळीची बांधिलकी जपण्याची शिकवण मला आई यमुना हिने दिली आहे. पक्षीय राजकारण न बघता रुग्णवाहिकेची सेवा पुरवण्यात जे समाधान आहे ते कशातच नाही, असे महेंद्रशेठ घरत यांनी यावेळी सांगितले. आपले काम सेवेचे कष्टकऱ्यांसाठीचे आहे हे कायम लक्षात ठेवा. लोकांचे काम होणे महत्वाचे आहे, असेही आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. या कार्यक्रमाला मिलिंद पारगावकर, अकलाक शिलोत्री, डॉक्टर मनीष पाटील, महेंद्र ठाकूर, विनोद म्हात्रे, 18 गाव कृती समितीचे अध्यक्ष नंदराज मुंगाजी, न्यू मेरीटाईम जनरल कामगार संघटनेचे वैभव पाटील, सचिन घरत, माजी सरपंच अविनाश पाटील, विद्यमान सरपंच कीर्तिनिधी ठाकूर, उपसरपंच अभिजित पाटील, कृष्णा पारिंगे, रेखा घरत आदी उपस्थित होते.
निश्चितपणे या समाजामध्ये आपण जेव्हा गावागावांमध्ये जातो, जेव्हा रुग्णांना आवश्यकता असते तेव्हा रिक्षा किंवा यांची अपरात्री व्यवस्था होत नाही आणि म्हणून आपण या ज्या रुग्णवाहिका 15 जवळजवळ आपण 2008ला आज अनेक वर्ष आपण पाहतोय का याचा चांगला वापर उरण, पनवेल आणि कर्जत खालापूरमध्ये होत आहे. आणि मग या इथं ग्रामपंचायतच्या इथं बरेचसे ट्रेलर्स चालतात, बरेचसे कंटेनर यार्ड आहेत आणि अपघात घडतात. अशा वेळेला रुग्णवाहिका उपलब्ध नसतात. सरपंचाची मागणी होती आणि त्याच्या पद्धतीनं आपण ही रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. आमचा अनेक वर्षापर्यंतचा असा अनुभव आहे, या 16 वर्षामध्ये रुग्णवाहिकांचा व्यवस्थित असा वापर होतो. आणि जो गोरगरीब आहे, जसं आपण महिला, गरोदर महिला वगैरे रात्री अपरात्री जर त्यांना त्रास झाला तर त्यांना कुठल्या तरी गाडीमध्ये टाकून यावं लागतं आणि म्हणून त्यांची गैरसोय होऊ नये याच्यासाठी या रुग्णवाहिकेची आपण व्यवस्था.
lokshakti लाईव्हसाठी राज भंडारी, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.